नमस्कार भावांनो, बैलगाडा क्षेत्रातील देव, सर्व बैलगाडा प्रेमींच्या मनावर अधिराज्य गाजवणारा, सर्वात जास्त फॅन फॉलोविंग असणारा नंदी म्हणजे रुत्सम दशम हिंदकेसरी बकासूर. भावांनो, बकासूर उद्या मौजे नेवरी मैदानात शंभर टक्के पलताना दिसणार आहे. तर बकासूरचा पैरा कोणासोबत आहे हे मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत शंभर टक्केच सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर भावांनो, आपला बकासूर उद्या मौ मौजे नेवरी मैदानात सज्ज झालेला आहे. उद्या मौजे नेवरी मैदानातील अजून एक मी पैरा सांगितला होता, घोटचा सर्जा आणि कारुंडीचा चिक्या ही जोडी तर शंभर टक्के पळणार आहे. कोरेगाव हिंदकेसरी मैदानातीलच ही जोडी आहे. सेमीला हार झाली होती, तीच जोडी पुन्हा एकदा उद्या घोट सर्जा आणि कारुंडी चिक्या पलताना दिसणार आहे. तर उद्या भव्य दिव्य असं ओपनचं मौजे नेवरीचं मैदान, प्रथम पारितोषिक काहीतरी एक लाख अकरा हजार असं बक्षीस आहे. पण हे मैदान पारंपरिक पारदर्शक असल्यामुळे येथे बरेच टॉपचे नंदी आपल्याला दिसतील. आज अ, विसापूर मैदानात बरेच होते, अर्धे उद्या दिसणार आहेत. त्यात आपला बकासूर देखील शंभर टक्के पलताना दिसेल. तर मित्रांनो, बकासूरचा पायरा आहे गत विजेता जोडी, म्हणजे अ, गेल्या वर्षी मौजे अ, नेव नेवरीला जो मैदान होता त्या मैदानात गेल्या वर्षी हीच जोडी पळवली होती. असाच पैरा म्हणजे तिथला लोकलच Wazir nine one six, Wazir nine one six आणि बकासूर ही जोडी उद्या शंभर टक्के आपल्याला पलताना दिसणार आहे. वजीर नाईन वन सिक्स सुद्धा चांगलाच नंदी. गेल्या वर्षी ही जोडी जेव्हा जेव्हा एकत्र यायची तेव्हा नक्कीच गुलालात एक नंबर करायची. तर बऱ्याच अवधीनंतर, बऱ्याच महिन्यानंतर पुन्हा एकदा ही जोडी आपल्याला उद्या मौजे नेवरीमध्ये पलताना दिसणार आहे. पार्वती ज्वेलर्स अ, नेवरी यांचा वजीर नाव नाईन वन सिक्स आणि पैलवान मोबाईलचे धुमाल यांचा बकासूर उद्या नेवरी मैदानासाठी सज्ज. दोघांनाही उद्या शुभेच्छा. धन्यवाद भावांनो.